हो नमस्कार. बरे मस्त एकदम. आणि ठेचा आणि भाकरी मजा आली का नाही? हा भाई नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार, ओम साईराम. स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग अर्ध्यातून सुरू. हा ब्लॉग तुम्ही म्हणजे गेले ब्लॉगमध्ये माहिती बघितली, आपण थोडीशी माहिती घ्यायचा प्रयत्न केला, सगळ्यांकडची अनुभव जाणून घेतला. आता हा ब्लॉग दुपारचा.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
टाक लवकर.
हा आजी नमस्कार. नमस्कार. हो नमस्कार. बरे मस्त एकदम मस्त. आजीला ज्या आजीला बघ ज्या आजीला आता तुम्ही बघितला तिच्या इथं भाकर खाऊ, भाकर आणि ठेचा.
भाकर आणि ठेचा, ठेचा
काय बघा मस्त तिने रांगोळी वगैरे पण पाडले. दरवर्षी आपण येतो ना यांच्या इथे.
दरवर्षी दरवर्षी.
पण सर्व जेवढी एवढी गरीब आहे, गरीब असून पण एकशे वीस पदयात्रींची सर्व खाण्याची व्यवस्था ती खूप मनापासून करत असते, त्यामुळे त्याच्या मनापासून आभार आहे.
अच्छा, धन्यवाद.
माझा कधी
हा हे बघ आपला झेंडा आला. साईराम. ओम साईराम. चला भाकर आणि ठेचा आता खाऊ आणि ब्लॉगला सुरू करूया.
येईल. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. हो ओम साईराम.
नमस्कार.
साईराम. साईराम. चालत आलात ना तिघ? हो हे बघा आमची छोटी आहे ती, तिघ जण चालत येतात. हा मधीतला एकदम बारका आहे, हा चालतच असतो. हा
फार लांबून आले.
फार लांबून. हा चला आता भजन झाला, त्याच्यानंतर सगळेजण ठेचा आणि भाकर खातात आहेत. कसा लागला ठेचा आणि भाकर? मस्त लागला ना? हो. ओम साईराम. छत्री मला उद्या ऊन लागते मला. हो हो. कशी आहे आता ठेचा आणि भाकर?
एक नंबर.
मस्त आहे ना? साईराम. हो. कशी लागते? मी नाही खाल्ला म्हणून आलो मी तुमचा रिव्ह्यू घ्यायला. साईराम. हा दरवर्षीप्रमाणे ठेचा आणि भाकरी है ना विशाल का?
भक्त चालला शिर्डी नगरी साई नाम गजरी.
बघ.
शिर्डी नगरी साई नाम गजरी, भक्त चालला शिर्डी नगरी साई नाम गजरी. भक्त चालला शिर्डी नगरी साई नाम गजरी. एक म्हणून पत्र पाठले शिर्डी गावाला, पत्र वाचून आनंद झाला साईनाथाला.
चला रे चला शिर्डीला चला, चला रे चला शिर्डीला चला, साईबाबा.
बाबांच्या दर्शनाला, साईबाबांच्या दर्शनाला. निघाली पालखी शिर्डीला, भक्त पायी पायी चालला.
साई द्रोणागिरी पदयात्रा मंडल पायी पायी चालला. साई द्रोणागिरी पदयात्रा मंडल पायी पायी चालला.
कारसेविकाचारी शिला गावंड शुभांगी थली, कल्पना पाटील अलका थली, पायी शिर्डीला चालली.
बघा रात्रीची वस्ती आपली एका शाळेमध्ये येते. बाबा नाव काय आपण जिथं थांबलोय?
कवठे कमलेश्वर, कवठे कमलेश्वर.
कवठे कमलेश्वर. हा हे बघा इकडे आपली रात्रीची वस्ती आहे आणि शाळेचं नाव दिसते. लाईट गेलंय बघा, आली, मी आलो म्हणून आली हो ही. थांबा, ओम साईराम. राम इथं बघा, ओम साईराम. हा सगळ्याजण हे बघा करंजी आपल्या सगळ्याजण आल्यात, उद्या दर्शनाला जायचे ते एक दिवस आधी, आणि सगळ्यांची सेवा करतात आहेत बघा. चला ओम साईराम. फक्त आजचा वीस ते पंचवीस किलोमीटर अंतर, नंतर आपण शिर्डीमध्ये.
तिथे आपले येणारे सहकारी वगैरे.
चला साईराम. हे बघा मस्त एक शॉर्टकट काढलाय शोधून, ते शॉर्टकट मधून आता चाललंय. पहिला झेंडा पुढं, पालखी पाठी आहे आणि मस्त व्ह्यू येते बघा. साईराम,
ओम ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. बघा कसला भारी व्ह्यू आहे. ओम साईराम, ओम साईराम. काय दीप, बरं वाटतंय ना आता?
आत्ता बरा आहे.
आता जवळ आलो आपण.
हा, तुला कसं वाटलं नऊ दिवस मध्ये?
मला मस्त वाटलं. आता असं वाटतंय की आजचा लास्टचा दिवस आहे, समजून पण ना आला, पण
नाही मग कसे दिवस गेले?
चांगले गेले, मस्त गेले दिवस.
बरं आहे.
भाई हिमांशू, तुमचे काय हाल होते नऊ दिवसात?
तसं बोललं मी मजा केली एकदा.
मजा केलीस ना? साईराज, मजा आली का नाही? हा भाई, चला सगळे मस्त मजा केली. बाकी व्लॉग मध्ये तुम्ही बघितलाच असाल. आता थोडासा कच्च्या रोड मधून चाललोय, कारण तिकडच्या आम्हाला लांब पडला, हा शॉर्टकट शोधलाय.
राम.
साईराम. आता फक्त सतरा किलोमीटरचा आपला प्रवास बाकी आहे. मग कशी कसं वाटतंय?
जसं जसं आपला जसा प्र- प्रवास कमी होत जाते तसं आपल्या म्हणजे मन पण आपल्या साईबाबांना बघण्यासाठी एकदम भरून येते, कारण का
हा भरून येते आणि आपल्याला काय वाटत पण नाही चालायला, जसं मग हे कमी होतंय, बरोबर ना?
हो खरंच आहे जसं हा हो.
तुम्हाला कसं वाटतंय का?
साहेबाची ओढ लागलेली आहे, असं वाटतं केव्हा साहेबाचं दर्शन होतंय ना केव्हा नऊ दिवसाचा शीण निघून जातोय.
हा, आणि असं समजलं पण नाही नववा दिवस आला.
नववा दिवस निघून फक्त आम्हाला एक ते दोन दिवसाचा फक्त आम्हाला वाटतो, त्याच्यानंतर आम्हाला कधी दिवस निघून जातो पत्ता समजतच.
हा, समजलंच नाही मला.
ओम साईराम.
साईराम, हा कसला मस्त व्ह्यू येतोय पाठचा आणि त्यात मस्त दिसतंय दोघं. बाकी कसं वाटतंय आता आपण शिर्डीला सतरा किलोमीटरच आहे, एकदम ओके.
असं वाटतं कधी जातोय
एकदम ओके.
हा
बाबांना भेटतोय.
आणि तुझे ब्लॉग माझी मुलगी प्रत्येक वेळा बघत, आता हे दिंडीतच नाही, पहिल्यापासून तुझा ब्लॉग चालू झाल्यापासून माझी मुलगी तुझे ब्लॉग बघत असते.
हा, अरे बापरे, thank you तिला. साईराम, thank you सांगा माझ्या इथून
ओम साईराम, ओम साईराम. माझ्या मुलीला धन्यवाद बाबा.
नक्की. काय नाव ताईचा?
ध्रेया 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 थली ध्रेया ध्रेया हा.
हा, दया दह्या थली. धन्यवाद ताई, असेच ब्लॉग बघत राहा.
हितेन दादांचे असे बोलत असते की हितेन दादाचे ब्लॉग वाले, हितेन दादाचे ब्लॉग वाले.
अरे बापरे, खूप खूप भारी वाटलं असं काकांना भेटून, चांगलं वाटलं ऐकून.
ओम साईराम.
ओम साईराम. चला, समोर आपला राहुल दादा, आपला अध्यक्ष दिसते.
ओम
बराच दिवस बोलायचा म्हणजे हे होता, तुझ्याशी बोललोच नाही.
बरं.
पहिल्याच दिवशी बोललेलो की राहुल दादाशी जाऊन बोलू, कसा काय आपला प्रवास नियम वगैरे असतात ते जाणून घेऊ, पण ते राहून गेला. बाकी आता सोळा किलोमीटर राहिला असेल ना इथून जास्तीत जास्त.
हा, सोळा.
कसं वाटते तुला?
आनंद आहे, एवढी केलेली मेहनत आज फलाला लागलेली आहे, त्याचा आनंद आहे आम्हाला.
आणि तुझा तरी कितवा वर्ष असेल दादा
आमचा चौदा वर्षामध्ये चौदा
तुझा? आणि काका तुमचा?
माझा अठरा एकोणीस वर्ष झाली.
अरे बापरे, म्हणजे चांगलाच अनुभव आहे तुम्हाला.
अठरा एकोणीस. एक खजिनदार आहेत आपले, त्यांचा अनुभव मोठा आहे.
हा, आणि दादाची एक गोष्ट सांगते, आठ दिवसामध्ये दादा असं वाटून नाहीत अध्यक्ष, इतका पोरांसोबत ना एकदम फ्रीली आहे ना, एकदम भारी दादा, लय मस्त.
ओम साईराम. हे बघा, ओम साईराम. हे बघा मस्त पोली आणि चहा. हा कसं लागते? खा खा. आज पण नाश्त्यासाठी बघा आपण कुठं आलोय, मस्त शेतात. चला मस्त नाश्त्याची सोय केली. पावभाजी, पावभाजीची सोय. भाजी आलंय नाही का मला अजून आपल्यापर्यंत भाजी येते. आहे तू बघ, वाटणे चालू आहे. किती पाव घेतलेस ये असेल एवढ्या अमोल आणि पाव बघ किती घेतले. साईराम पावभाजी इतकी सुंदर आहे ना, आवडले ना बाबा, मस्त झालंय. समीरदा कशी लागते? मस्त
एकदम मस्त झाले.
मस्त.
शिर्डी नऊ किलोमीटर.
नऊ किलोमीटर आहे फक्त आता शिर्डी. साई बाबा की जय.
आता बाबा आम्ही शिर्डीला पोहोचलो आहोत.
मस्त आम्ही पोहोचलोय शिर्डी मध्ये, एंटर केलाय. नऊ किलोमीटर लय भारी वाटतंय आता.
शिर्डी
चाला बाई चाला.
आता आपण शिर्डी फक्त शिर्डीच्या पाठी चार किलोमीटर पाठी आपण थांबणार, चार किलोमीटर पाठी आपण थांबणार आहोत.
चार किलो चार. हा, आणि तिथे नंतर जो दुसरा ब्लॉग येईल त्याच्यात जी धमाल असेल ती बघा.
स्टॉप एक आहे.
उद्याचा ब्लॉग नक्की आवडेल तुम्हाला. बाकी हा ब्लॉग मी एंड करणार लवकरच, कारण जास्त मोठा नाही करत मी ब्लॉग. काय बरोबर ना?
बरोबर.
चला ओम साईराम.
वाटी सगळी जण आहेत आणि आम्ही पहिल्या झेंड्यावरच होतो, पण आता जरा नऊ किलोमीटरचा उत्साह बघून पाठी आलो. बाकी ओम साईराम. ब्लॉग कसे वाटले तुम्हाला या आठ नऊ दिवसाचे कमेंट करा आणि नऊ दिवस कधी निघून गेले ते सुद्धा समजलं नाही. बाकी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. थांबा थांबा थांबा, चालू ठेवतो. हे बघा आमचा आरामाचा साईबाबा मंदिर, एक शेवटचा स्टॉप आपले वारीचा. इकडच्या नंतर फक्त एक जेवणाचा स्टॉप घेऊ, बाकी आराम करायसाठी थांबतो. तो हा एक लास्ट स्टॉप आपला साईबाबा मंदिर मध्ये. ओम साईराम. चला साईराम, हा ब्लॉग करते इथंच एंड. पुढच्या ब्लॉग मध्ये धमाल बघाल आणि सगळ्यांना विचारू त्यांचा अनुभव, त्यांना कसा वाटलाय नऊ दिवसात पुढच्या ब्लॉग मध्ये. बाकी काळजी घ्या आणि उद्याचा ब्लॉग बघा, फुल धमाल असेल. ओम साईराम. ठीक आहे साईराम.
ओम साईराम.
हा.
ओम साईराम.